ताई नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव तुमचं?
माझं नाव कविता सुभाष बोलणार.
बरं, राहायला कुठे तुम्ही?
तामाने वस्ती.
म्हणजे पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये.
बरोबर ना? बरं, अं, तुम्हाला हे रिन्यू प्लसचं औषध कुणी आणि कशासाठी दिलं?
हां. मला आमच्या जाऊबाईने दिलं.
बरं.
मला त्रास होत होता, चक्कर येत होती.
हां हां हां.
हातपाय गळून जात होते.
बरं.
मग ती पिवल्यापासून मला बरं वाटलं.
हां हां.
मग दीड बाटली पिली मी. मग मला दिवस जात नव्हते पाच सात वर्षे.
हां हां. अगो बाई, हां.
मग सात वर्षाच्या नंतर आता गेला दीड बाटली पिल्यावर.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान. म्हणजे तुम्हाला चक्कर येत होतं, बरं वाटत नव्हतं, हातपाय गळून येत होते, बरोबर?
हां. हां.
ते पण तुमच्या याच्यामध्ये क्लिअर झालं आणि तुम्हाला पाच सात वर्ष वाट बघावं लागली, दिवस जात नव्हते, बरोबर ना?
हां. हां.
पण नक्की हे औषध पिल्यामुळे तुम्हाला दिवस गेलेत, बरोबर?
हां. हां.
मग तुम्ही आनंदी आहात?
हां.
घरातलं वातावरण कसं काय आहे तुमच्या आता?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हां.
ठीक आहे, चालेल चालेल. मग लवकरच आम्हाला गुड न्यूज कळवा आणि पेढे द्या.
हां.
हां, ओके, thank you ताई.
हो.